TunePocket dot com.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
भारत माता की.
बातमी पाहणार आहोत पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकच्या हल्ल्यासंदर्भात. पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचे सेवानिवृत्त सैनिकांनी येवल्यात स्वागत केले आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेबद्दल या जवानांनी केंद्र सरकार व भारतीय सैन्याचं अभिनंदन देखील केलं. पहलगाम हल्ल्याच्या पहलगाम हल्ल्याचा भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून योग्य बदला घेतला. याबाबत संपूर्ण देशभरात आनंद उत्सव साजरा होत आहे. दरम्यान नाशिकच्या येवल्यातील माजी सैनिकांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचे स्वागत केले आहे. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास आम्ही सुद्धा पुन्हा सीमेवर लढण्यासाठी तयार असून भारत सरकारने आम्हाला लढण्याची साठी केव्हाही बोलावं, आम्ही तयार आहोत, असं मत या सेवानिवृत्त सैनिकांनी व्यक्त केलं आहे.
काल रात्री जो भारताने अ, जो पाकिस्तान बरोबर जर एअर स्ट्राईक केली आहे, त्या एअर स्ट्राईकचे आम्ही सर्व माजी सैनिक या ठिकाणी स्वागत करीत आहोत. व त्याचप्रमाणे जे पाकिस्तानने क्रूरता दाखवली होती पहलगाम हल्ल्यामध्ये, याच्या पहिलेही पाकिस्तानने भरपूर काही हल्ले केले व त्याच्या जागेवर जे आपण एअर स्ट्राईक केली, जैश ए मोहम्मद झाले, त्या प- मोहम्मद अझहर यांनी जे हल्ले केलेले आहेत, त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून आमचे जे सैनिकांनी जे उत्तर दिलंय काल रात्री, ते पुरेसं नाही. अजून बी आम्हाला खूप काही बदले घ्यायचे आहेत. त्यानंतरही त्यांनी रात्री सीज फायरचं पण उल्लंघन केलेलं आहे. ते सीज फायरचं उल्लंघन जर केलंय तर आज इथून पुढे भारतीय सेना थांबणार नाही. जर भारतीय सैन्याला इथून पुढेही जर माजी सैनिकांची आवश्यकता पडली, आम्ही कायमस्वरूपी तत्पर आहोत. आम्ही अर्ध्या रात्रीही जायला तयार आहेत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.